नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी सुट्टीमध्ये आणखी वाढ होणार आहे. त्यामुळे सरकारकडून रजा नियमामध्ये बदल करण्याची शक्यता आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. मोदी सरकार हे शेवटचे अर्थसंकल्प असल्याने कर्मचारी प्रलंबित मागणीवर देखील लक्ष वेधले जाणार आहे. यामध्ये कर्मचारी रजा बाबतीत मोठी भेट दिली जाणार असल्याची वृत्त समोर येत आहे. म्हणजे केंद्र सरकारच्या सरकारी कर्मचारी रजा या तीनशे दिवसापर्यंत वाढवल्या जाऊ शकतात. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये याबाबतची तरतूद करण्यात येणार असल्याचे मानले जात आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना अर्जित रजा ह्या दोनशे चाळीस दिवसापर्यंत मिळतात. ही रजा दोनशे चाळीस दिवसापर्यंत साठविता येत असतात. यामध्ये वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी सरकारला पाठपुरावा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर अर्जित रजा दोनशे चाळीस दिवसावरून तीनशे पर्यंत वाढविण्यात येणार आहे. अर्जित रजा साठवून मिळत असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यास रजा कालावधीमध्ये पूर्ण पगार मिळत असतो. यापूर्वी कामगार युनियनकडून अर्जित रजेची मर्यादा तीनशे दिवसापर्यंत वाढविण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सरकारकडून कामगार नियमामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. सदर सुधारित नियम अर्थसंकल्पामध्ये सादर केले जाणार असल्याने याबाबत नवीन सुधारित रजा नियम निर्गमित केले जातील. याशिवाय सदर कामगार संहितेमध्ये मूळ वेतन कर्मचाऱ्याचे संपूर्ण पगार पन्नास टक्क्यापेक्षा अधिक असावा अशी मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून वेतन रचनेमध्ये बदल होऊ शकते, ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.